Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची बदली, श्रीमती पल्लवी पाटील यांची आयुक्त म्हणून नियुक्ती. महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची बदली झाली असून त्यांच्या जागी सातारा जिल्हा प्रकल्प अधिकारी पल्लवी पाटील यांची नियुक्ती झाली आहे. याबाबतचा अधिकृत आदेश झाला आहे. इचलकरंजी नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर पहिले आयुक्त सुधाकर देशमुख यांनी पदभार स्वीकारला होता. त्यांनी प्रशासकीय शिस्त लावण्याबरोबर शहरात नाविन्य प्रकल्प उभारण्याचा प्रयत्न केला होता. त्यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या ठिकाणी आयुक्त म्हणून ओमप्रकाश दिवटे यांची नियुक्ती झाली. त्यांनीही सव्वा वर्षापूर्वी तत्कालीन आयुक्त सुधाकर देशमुख यांनी ज्या पद्धतीने कारभार केला होता, त्या पद्धतीने कारभार करण्याचा प्रयत्न केला होता. आता त्यांच्या जागी सातारा जिल्हा प्रकल्प अधिकारी पल्लवी पाटील यांची नियुक्ती झाली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.